नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि यावर प्रतिक्रियाही नक्की कळवा. नुकतेच भाजपाचे गृहमंत्री ज्येष्ठ नेते Amit Shah यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांना महाराष्ट्राच्या जनतेने 20 फूट खाली गाडल्याचं एक वक्तव्य शिर्डी येथील अधिवेशनात केले. त्यामुळे हे वक्तव्य द्वेष भावनेतून झालंय का अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. यापूर्वीही एका संसदेमध्ये Amit Shah यांनी आंबेडकरांसंदर्भात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संदर्भात एक वक्तव्य केलं होतं. आंबेडकर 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 क्या लगाए बैठे बोले. एवढ्या वेळ जर देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल असं एक वक्तव्य त्यांनी काँग्रेसच्या संदर्भात संसदेमध्ये केलं होतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये मोठमोठे मोर्चेही काँग्रेसने काढले होते. या वक्तव्याचा निषेध, Amit Shah यांच्या वक्तव्याचा निषेध काँग्रेसने केला होता आणि हे प्रकरण, हे वक्तव्य भाजपला मोठं महागात पडलं आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्येही या वक्तव्याचा परिणाम होऊ शकतो, भाजपला भोगावं लागू शकतो. कारण आंबेडकरी जनता Amit Shah यांच्या या वक्तव्यामुळे नाराज झाल्याची आपल्याला पाहावयास मिळाले. हे वक्तव्य गृहमंत्री म्हणून आणि एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना शोभत नाही असं एक आंबेडकरी जनतेचं मत होतं. आणि आता नुकत्याच झालेल्या शिर्डी येथील अधिवेशनातही त्यांनी शरद पवार यांच्यावर तोफ टाकली आणि शरद पवार यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील जनतेने 20 फूट खोल गाडलं असं एक वक्तव्य त्यांनी नुकतंच केलेलं आहे. त्यांनी या संदर्भात शरद पवार यांनीही पत्रकार परिषद घेऊन शरद पवार Amit Shah यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. मात्र Amit Shah जे वक्तव्य करतायत ते द्वेष भावनेतून होतंय का, असं एक आपल्याला दिसून येईल. आंबेडकरांविषयी त्यांचा द्वेष आहे का, असा एक आरोप आंबेडकरी जनतेतून झाला होता. कारण जो व्यक्ती, जो महान व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देव मानतच नाही, त्याच्या संदर्भात स्वर्ग आणि देव हे महत्त्वाचे नाहीत, आंबेडकर हे आमच्यासाठी देव आहेत, असं एक आंबेडकरी जनतेचं मत आहे आणि ते आंबेडकरांनाच देव मानतात. मात्र Amit Shah यांनी क्या लगाए बैठे आंबेडकर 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 असं जे एक वक्तव्य केलं, एवढ्या वेळेस आंबेडकरांचं नाव घेतलं तेवढ्या वेळेस देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होऊ शकतो, असं वक्तव्य केल्यामुळे आंबेडकरी जनता ही नाराज झालेली आहे. आणि हे असं बोलणंही एका ज्येष्ठ नेत्याला शोभत नाही, असा आरोपही आंबेडकरी जनतेने केला आणि मोर्चेही काढले. त्यामुळे Amit Shah यांचं वक्तव्य भाजपासाठी नुकसानीचं ठरू शकतंय का, हे तुम्ही आपल्या कॉमेंट्समधून नक्कीच कळवा. आणि Amit Shah यांनी बोलण्यामध्ये आपल्या भाषणात बोलताना एखाद्यावर स्टेटमेंट करताना तारतम्य बाळगलं पाहिजे का, या संदर्भातही तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा. आणि त्यामुळे Amit Shah यांचंही राजकीय भवितव्य धोक्यात येऊ शकतं का, असं एखाद्या महान व्यक्तीच्या संदर्भात एखादा स्टेटमेंट केलं तर आपण शरद पवार यांच्या संदर्भात समजू शकतो. मात्र छत्रपती शिवाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असो, असं वक्तव्य महाराष्ट्रात यापूर्वीही राज्यपाल महोदय यांनी महात्मा फुले यांच्या संदर्भात केलेलं होतं आणि त्या संदर्भातही जनता रस्त्यावर आली होती. अशी जी वक्तव्य आहेत महापुरुषाच्या संदर्भात ती वक्तव्य ज्येष्ठ नेत्यांना, ज्यांच्या ताब्यात हा देश आहे या महापुरुषांचा, त्यांनी असं वक्तव्य करणं योग्य आहे का? आणि ते जनतेला पसनी पडणार नाही, त्यामुळे जनता त्यांच्या विरोधात जाईल हे नक्की आहे. तुम्हीही तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. हे जे वक्तव्य अशी होतात ही राजकारणात लाभ व्हावी म्हणून केली जातात की एखाद्याचा द्वेष मत्सर आहे म्हणून केली जातात, याची एक वेगळी चर्चा होऊ शकते. मात्र ही जी वक्तव्य अशी महान व्यक्ती करतात त्यामुळे एकंदरीत राज्याचं आणि देशाचं वातावरण खराब होत असतं आणि ती वक्तव्ये या नेत्यांनी टाळली पाहिजे हे अपेक्षित आहे. तुम्ही नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया या संदर्भात कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओही शेअर करा. धन्यवाद.